नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक 26 जून 2024 रोजी छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त अब्दुल लाट येथील चैतन्य पब्लिक स्कूल येथे छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त प्रतिमापूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी लोकराजा छत्रपती शाहू महाराजांची वेशभूषा करून आपले कर्तव्य पार पाडले. यावेळी प्रशालेच्या वतीने घेण्यात आलेल्या रंगभरण स्पर्धा व चित्रकला स्पर्धेचे पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. त्यांना प्रोत्साहन मिळावे या हेतूने प्रेरित होऊन त्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सारंगी सर, सूत्रसंचालन गिरीमल मॅडम यांनी केले, तर अध्यक्षीय मनोगतामध्ये प्राध्यापक सचिन बेलेकर सर, अजय पुरंदरे यांनी आपले अनमोल विचार मांडले. यावेळी प्रतिमा पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी प्रशालेचे Kamble sir, Madane madam, Suryavanshi madam, Satyam Patil sir, Bhosale sir, Vaibhav Koli sir, Patange sir, Deepak Debaji, Kumtale sir, Jagtap sir यांचेसह आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन नाईक मॅडम यांनी केले व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या संपूर्ण कार्यक्रमासाठी संस्थेचे chairman doctor Dasharath Kale sir व प्रशालेचे मुख्याध्यापक शरद काळे यांचे मार्गदर्शन लाभले. पाहूया यावेळची काही निवडक ध्वनिचित्रफिते.
नमस्कार, माझे नाव श्रीशैल सुरेश चंदी. मी आता आठवीमध्ये शिकत आहे. आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त आपल्यासमोर दोन शब्द मांडणार आहे. शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी झाले. त्यांचे मूळ नाव यशवंत असे होते. कोल्हापूर संस्थेचे राजे चौथे शिवाजी महाराज मृत्यूनंतर पत्नी आनंदबाई यांनी 17 मार्च 1874 रोजी यशवंतरावांना दत्तक घेतले व शाहू हे नाव ठेवले.
मी इयत्ता आठवीत शिकतो. मी आज तुम्हाला राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी घाटगे घराण्यामध्ये झाला. त्यांनी शाहू महाराज हे एक सक्षम राज्यकर्ते होते. त्यांनी जातीपंथाची पर्वा न करता सर्वांना प्राथमिक शिक्षण देण्यास प्राधान्य दिले.
जून आज आपण इथं छत्रपती शाहू महाराजांची जयंती करण्यासाठी एकत्रित जमा झालेलो आहोत. 100 वर्षानंतरही ज्याची स्मृती लक्षात राहते असं कार्य क्वचितच लोकांच्या हातून घडतं.
आणि असा एक राजा होऊन गेला की त्यांना सर्वतोपरी या समाजातील जातीभेद नष्ट करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे. आणि बरेच काही त्यांनी समाज सुधारकांची कामं केली. विधवा प्रथा, विधवेला पुनर्विवाहाचा कायदा संमती मिळवून दिला. त्यानंतर सती प्रथा बंद केली. असा एकमेव राजा होऊन गेला की त्यानं स्वतःचं जीवन हे समाजासाठी व्यतीत केलं. असा हा कोल्हापूरचा राजा, राजा छत्रपती लोकराजा राजर्षी शाहू महाराजांनी भरपूर आपल्या जीवनामध्ये कार्य केलेलं आहे. त्यापैकी एक म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी एका अस्पृश्याला चहाचे दुकान घालून दिले होते की जेणेकरून समाजातील जातीभेद हा बंद व्हावा आणि संस्थानातील सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन स्वतः राजर्षी शाहू महाराज हे तेथे चहा प्यायला जात होते. त्यानंतर शिक्षणामध्ये मिळणारं आरक्षण जे आता घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1947 साली जे लिहून ठेवलेलं आहे ज्या घटनेमध्ये, परंतु माझ्या राजाने राजर्षी शाहू महाराजांनी 1918 मध्येच अस्पृश्यांना, दलितांना हे आरक्षण दिलं होतं. म्हणून मी माझ्या काळजातले शब्द म्हणून त्यांच्यासाठी उच्चारू इच्छितो, गरिबांचा राजा, दलितांचा कैवारी, बोला छत्रपती शाहू महाराज की.
शिवराय जय महाराष्ट्र व आदरणीय व्यासपीठ यांना वंदन करून आज 155व्या छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधत आज 155 जयंतीनिमित्त चैतन्य पब्लिक स्कूल येथे हा सोहळा साजरा होताना मला खूप आनंद होतो. या निमित्तानं फक्त एकच बोलावं असं वाटतं सर, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारातला महाराष्ट्र जर असेल तर तो या संस्कृत श्लोकातून आपल्याला व्यक्त होतो. तो म्हणजे असा, काले मृदुर्य भवती काले भवती दारुण स साधनोती परमश्रेय विघ्नम चाप अधितिष्ठती. म्हणजेच जो काळानुरूप बदलतो, काळानुरूप मऊ होतो, काळानुरूप कठीण होतो चालतं. आणि अशा प्रकारचा स्वभाव, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. जाती व्यवस्था असेल, अस्पृश्यता असेल, त्याचबरोबर शिक्षण व्यवस्था असेल, यामध्ये बदल करण्याचं सामर्थ्य जे कोणी दाखवलं तो म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. केवळ कोल्हापूर संस्थानच नव्हे तर अख्खा महाराष्ट्र नव्हे, त्याची कीर्ती गाजली तो म्हणजे छत्रपती शाहू महाराज. आणि ज्यांनी भारताचं संविधान लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मदत केली ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज. आणि आपण खूप नशीबवान आहोत की आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण ही जयंती साजरी करतो.
150वी जयंती साजरी करताना आपण एक वेगळा अनोखा संकल्प सरकारने केला होता आणि आज बघता बघता 155 वर्ष लोटली आणि अजूनही त्या राजाचं नाव आपल्या जिभेवरती येतं. आणि हाच धागा घेऊन आपल्या प्रशालेमध्ये चित्रभरण स्पर्धा, रंगभरण स्पर्धा घेतली गेली. याचं कारणच हे की या विद्यार्थ्यांच्या मध्ये कुठेतरी छत्रपती शाहू महाराजांचे विचार रुजावे, त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये हा संकल्प व्हावा यासाठी प्रशाला नेहमीच मदत करते. आणि अशा प्रकारचे विद्यार्थी घडताना सुद्धा मी आज पहिल्यांदा बघतोय, कारण सैनिक पॅटर्न शाळा मी अनेक बघितला सर, परंतु या प्रशालेमध्ये केवळ कोणीतरी बोलतो, एक वक्ता येतो, बोलतो आणि जातो, परंतु त्या शाळेमध्ये त्या विद्यार्थ्यांना काय पाहिजे हे मात्र कोणी सांगितलं नव्हतं. आणि आज या प्रशालेमध्ये काल मी बघितलं जवळपास 100हून अधिक विद्यार्थ्यांनी या चित्रभरण स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आपला छत्रपती राजर्षी शाहू महाराज कसा असतो हे या चित्रांच्या द्वारे सांगितलेलं आहे. आणि आपली सायकोलॉजी सांगते की ज्या वेळेला आपण या मेमरीमध्ये, या बुद्धिमत्तेमध्ये ज्यावेळी एखादं चित्र स्पष्ट करतो त्यावेळी तो एक स्मरणात राहतो आणि तो भाग या चित्रकलेच्या स्पर्धेमधून धुमाळ सरांनी दाखवून दिला की खरोखर विद्यार्थ्यांनी ह्या चित्रामध्ये रंग भरून आपल्यातली असणारी कल्पकता त्या चित्रामध्ये उमटवली. कारण हा चित्र हे असं प्रभावी शासन आहे ज्याच्यामध्ये 400 वर्षापूर्वीचा इतिहास आपल्या भारताला लाभलेला आहे. मग ते रेने देकार्त सारखे अनेक शास्त्रज्ञ सुद्धा होऊन गेले, खगोलशास्त्रज्ञ होते, त्याबरोबर ते साधे चित्रकार सुद्धा होते. आणि चित्रावरून एक अत्यंत जगामध्ये अत्यंत महत्वाची चाचणी उपलब्ध होती म्हणजे रोर्शाक टेस्ट. या टेस्टवरून, या चाचणीवरून, या चित्रावरून अनेक माणसांचे स्वभाव या जगामध्ये ओळखले जाऊ लागले आणि हेच तंत्र या सायकोलॉजीमध्ये उपलब्ध झाले. आणि याच्यातून तुम्ही जे रंग भरता हे फक्त रंग भरणं नसून तुमच्या मनातले विचार त्या चित्रामध्ये उमटवत होता, यासाठीच ही स्पर्धा होती. आणि प्रशालेमध्ये असे किती विद्यार्थी आहेत ज्याच्यामध्ये प्रशालेने जे काही मूल्यमापन आहे करण्यासाठी आज तुम्हाला बक्षीस दिलं, जे काही सर्टिफिकेट दिलं, हे केवळ सर्टिफिकेट नव्हतं तर ते राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचं छोटंसं प्रतीक होतं. आज कदाचित भाषण करताना 2-3 मुलं आले असतील, या शाळेमध्ये कदाचित 400-500 मुलं असतील, पण पुढच्या वेळेला मात्र सर मी सांगतो, जर या ठिकाणी मुलांना घडवायचं असेल तर यांना भाषणाची तयारी होण्यासाठी आज आपल्या मुलांना घडवण्याची तयारी आहे. आणि 500 मध्ये जर 4च मुलं येत असतील तर ती कदाचित आपली कुठेतरी कमी पडतो. यासाठी आपण 500 मध्ये 50 मुलं आपली घडली पाहिजेत, तरच या 50 मुलांमधून ज्या पद्धतीने आज एक छत्रपती शाहू महाराजांना आपण तयार केलेलं आहे विद्यार्थ्यांसाठी, असा छत्रपती शाहू महाराज केवळ खुर्चीवर बसण्यासाठी नव्हे तर तो तुमच्या आमच्या मनामध्ये, हृदयामध्ये, आपल्या मेमरीमध्ये निर्माण झाला पाहिजे, यासाठी प्रशाला नक्कीच प्रयत्न करेल अशी मी ग्वाही देतो. आणि मला एक नौखा असताना सुद्धा या ठिकाणी बोलण्याची संधी दिली याबद्दल मी संपूर्ण प्रशालेचे या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Chaitanya Public School and Junior College Abdullah. आज आपण चैतन्याच्या प्रांगणामध्ये राजर्षी लोकराजा महाराजांचे महाराज म्हणून ज्यांना ओळखले जाते, लोकहितवादी म्हणून ज्यांना ओळखले जाते, ते अखंड भारताचे करवीर संस्थानाचे, कोल्हापूर संस्थानाचे राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. आजच्या या पहिल्या चालू वर्षीच्या शैक्षणिक वर्षामध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी सहभागी घेतलेला आहे. म्हणजे सकाळी काल आपण 25 तारखेला रंगभरण आणि चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती आणि याही स्पर्धेमध्ये बऱ्याच 100पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी फार उत्स्फूर्तपणे त्यांनी सहभागी झाले. अशाच पद्धतीनं याच्यानंतर सुद्धा बरेच कार्यक्रम आपण दर पुढच्या कालावधीमध्ये घेणार आहोत. या पुढच्या कार्यक्रमात सुद्धा तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हायचं आहे. मग ते मनोगतामध्ये असू देत किंवा त्या निमित्ताने एखादी जर आपण स्पर्धा घेत असेल.